मोहरी भाजून काढली आता ही.
हं.
काही तीळ आहेत एवढं.
त्यात दोन्ही मिसळ त्याच्यात लय वस्तू.
उडतेले की तडा तडा तडा. दोन तीन हळकुंड टाकावं लागते नाही.
टाकायचं राहू दे. काय बरं कुठं आता कोणी हाकलून
ते ते दिवशी जनाबाईने हळद दिली, ती हळद कुठं आहे?
तिला ठेवते त्या डब्यात ठेवली.
ते हळदच टाकू वरनं थोडी.
काय ते मशाला डब्यात लाल जरा होते, उभं केलं तर असं बोध केलं तर लाल जरा पण आलं.
हा डब्यात पुढे ठेवली त्याच्यात. कागदात खोलीत नाही आणली.
तीळ झालं ते भाजून, आता मोहरी झाली भाजून. थोडं तेल ओतून सूट भाजायची.
तिला ते तिला ते कसं काय कोणाचं आज आज शुक्रवार बी नाही, शुक्रवार
लाईटीचं काय कळत नाही. कुठं तरी काम चालू असेल लाईटी, त्यामुळे भाजवली सारखी.
हां.
आणि भाजून ठेवून बी डांक्यावर जायला हे पाहिजे ना.
मग
ते ह्यांचं आलंय तर ती बाईचा अर्ध अडकून बसला मसाला.
होईल तुझं काम कोणाचं आहे.
टाकलं दरवाजा पुढे जरा. सूट बी गुळदावानावर भाजली या.
हो हो जरा.
तेज पत्ता मी भाजून काढायचा का?
झणझणून असतो कचा भाजला म्हणजे त्याला अंश जातो जरा.
भाजते ते कुठं?
तेल लय ओतलं का नाही.
हे बघा, काही मिरच्या येते. आता ही मिरच्या लागलोय भाजायला. पाठी जरा तापली की हे राहू दे ताटात, असंच नाही दिले तेलकट जरा तापलं. उन्हाळ्यातच करायला पाहिजे ते मिरच्या, पण नाही त्या केल्या. मिरच्या उडली, मी कुठे गेलो.
रडते रडते मिरच्या.
हातात बघ लागतं कडक.
ठेवलं का?
येतोय का?
डाग पडले ते, डाग पडले ते.
डाग नाही, ती मिरच्या कशा आहेत त्या.
बारीक डाग पडले.
ठसका लागतोय मित्रांनो मिरच्याचा, तरी पण भाजावा लागतं त्याला. काय करायचं, लई ना असं क हाताला लागतं त्याचा कडक.
हा हा, निवल्यावर लागते ते कडक.
होय,
निवले की नाही तर
म्हणलं भाजलं की लगेच न्याय म्हणजे डंक्यात देईल पटकन घालाय त्याला. ते अंकुश नाना पिशवी दिली ती कॅरी बॅग मध्ये घाला म्हणलं.
खावाय साताळलं म्हणजे मिरच्या.
मग आता साधळ मग वांबळ कसं करतो.
असं बोलतोय बाबा. चांगलं भाजू दे ग. आता चपट्यात होईल तिखट.
हं?
चपट्यात होईल म्हणलं पण.
बँकेत काढते त्याच्यात काय होत नसतं. लय भाजून बी <coughs> मसाला काळा होतो की. <coughs> बसतेला तेवढं बसतेला. आता हिरव्या मिरच्या कुठं बी तिखटाच जायच्या, पिकल्या का तिखट नाही ते.
हा.
हिरव्या मिरच्या मध्ये किती तिखट आहे का?
अरे मिरची.
दरवाजा पुढं करायचं टकल मग पुढं बसत असलं तर लाव.
नाही बसत माझं चपट्यात. करू का
बरं.
पैसे
दुसरी पिशवी नसेल आता एवढी कॅरी बॅग. धन्याची करायची का कमी आहे? धन्याच्या पिशवीत बसते ना मिरच्या.
तरी कशात होत.
कशात तरी वाटावं लागतं. काय मिरची मित्रांनो, आपदा किती बघा, किती करावं लागतं, मसाला कसलं सगळं करावं लागतंय. हे सगळं मसाला हे भरून ठेवते, माझा हात भरलेला इथं. पुन्हा आतमध्ये बघ.
भरावी नाही बारक्या पिशवीत.
त्यात कच्चा मसाला मित्रांनो.
हा.
तुम्ही म्हणसाल एवढा कसं काय मिरच्या, जरा पाहुण्याला द्यायचा आहे थोडा मसाला बी करून, त्याच्यामुळं जास्त आहे त्या मिरच्या थोड्या, नाही तर तुम्ही म्हणसाल एवढं इतक्या कसं काय आहे त्या.
बाकी
पाहुण्याला द्यायचे तर थोडे, त्याच्यामुळं जास्त आहे त्या. मसाला करून द्यायचा आहे थोडा त्यांना. आमच्या काळा मसाला गावचा आवडतो. त्यातली थोडी हळद. हे आमच्या बहिणीनं <coughs> घरी काढलेली हळद आहे, ती दिलेली आहे. हळकुंड नाही ती त्यांच्यात, ह्याच्या हळकुंडाला भूक होत नाही ती, म्हणून काय करायचं ती हळद थोडी टाकायची वरण नुसती.
हा.
बघ इकडे पिशवी ती
दुसरं काय अडचण
ती नेतो ह्याच्यात
नाही.
मिठाचा पुडा धन वरचं सामान.
ठेवूया का बाजूला काहीतरी बारकं तसं लावून.
चला तर मित्रांनो, आता तयार कडल्यावर एवढं. चला मग जाऊ आता डंक्यावर मिरच्या कांडायला. आलोय मित्रांनो इकडं मसाला कांडायला, इकडं डंका आहे. आता आलोय बाहेर, बाहेर तर पाऊस येतोय. आलोय कांडा इकडं. नंदा का बरं आहे का?
बरं आहे.
हो काय आमची बहीणच आहे इथं. इकडे येत नंदा का, इथं बी नाव नंदा आकाच आहे. जाऊ तुम्ही.
बघा इकडं कांडाय चालू आहे चटणी, पाऊस येतोय व्हायलाच. मित्रांनो मग आज अं, आपल्या योगेश भाऊन केलाय मसाला चटणी वगैरे, इथे चटणीच्या मिरच्या आणल्या त्या कांद्याच्या त्या अजून. तर अं, सकाळ धरून आज जेवण नाही काय नाही, त्याच गोंधळात आहे. मिरच्या भाजायच्या, खोबरं भाजायचं, लाईट जायची यायची. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.